मुंबईला शांघायसारखं बनवण्याबद्दल चर्चा होत आहे, ज्याचा अर्थ मुंबईच्या पायाभूत सुविधा आणि विकासाला शांघायसारख्या जागतिक दर्जाच्या शहराप्रमाणे विकसित करणं आवश्यक आहे. मात्र मुंबईत जागोजागी कचरा पडलेला पाहायला मिळतो. मुंबई महापालिकेच्या निवडणुका जवळ येत असल्यानं आता यावरही चर्चा होणारच. या संदर्भात lokshahi marathi वृत्तवाहिनीनं मुंबई कचरामुक्त करण्याचं अभियान राबवत रिअॅलिटी चेक केलाय आणि समोर आलं धक्कादायक वास्तव. पाहूया.
मुंबईला कचऱ्याच्या समस्येचा विळखा, मुंबई कचरामुक्त करण्याचं अभियान लोकशाही मराठीनं सुरू केली मोहीम. लोकशाही मराठीकडून रिअॅलिटी चेक. मुंबई देशाची आर्थिक राजधानी, अनेकांच्या स्वप्नांची नगरी, राजकीय केंद्रबिंदू, सर्वात वेगवान शहर, ऐतिहासिक, सामाजिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेलं जगातील एक महत्त्वाचं शहर. लोकसंख्या जास्त असल्यानं अनेक नागरी समस्या उद्भवतात, मात्र त्यावर उपाययोजना करण्याचं काम महापालिका प्रशासन आणि राज्यकर्त्यांचं असतं. मात्र तरीही काही समस्यांकडे दुर्लक्ष होतं आणि त्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतो. अशाच नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांवर lokshahi marathi वृत्तवाहिनी सातत्यानं आवाज उठवत असते. अशीच एक मोठी समस्या म्हणजे कचऱ्याची समस्या आणि यालाच अनुसरून मुंबई कचरामुक्त करण्याचं अभियान लोकशाही मराठीनं सुरू केलं आणि या अभियानाच्या अंतर्गत अगदी दादरपासून कफ परेडपर्यंत रिअॅलिटी चेक केला असता समोर आलं धक्कादायक वास्तव. अगदी वसाहतींमधील हाऊस कॉलनीतील गल्ली असो किंवा मुंबईला लाभलेला समुद्र किनारा, अशा सर्वच ठिकाणी निदर्शनास आला कचरा आणि कारण समोर आलं ते म्हणजे कचरा उचलणारी पालिकेची अपुरी यंत्रणा. ठिकाण हाऊस कॉलनी परळ. या हाऊस कॉलनीमधील गल्लीमध्ये इथले नागरिकच कचरा टाकतात. पालिकेचे स्वच्छता कर्मचारी येथे कधीतरी एखादा फेरफटका मारतात, मात्र तो सध्या अपुरा पडत असल्याचं येथील स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे.
कचरा तसे पालिकेचे अधिकारी पालिका येऊन नेहमी काढत असते, त्यांना सूचना दिल्यानंतर काढत असते. पालिकेने वेळ फेऱ्या वाढवल्या पाहिजेत, पण रहिवाशांनी पण लक्ष दिलं पाहिजे. रहिवासी ते काय थोडा कचऱ्याचा डब्बा जिथे आहे बाजूबाजूला तर तिथे पण कचरा नेऊन टाकत नाहीत, म्हणजे तेवढी तस्ती घेत नाहीत. त्यांना जवळच्या जवळ घरातूनच कचरा टाकायला पाहिजे. त्यामुळे ही समस्या उद्भवली आणि त्यामुळे खूप रोगराई पसरते इकडे नेहमी. लोकांना मलेरिया, डेंग्यू वगैरे हे सर्व त्रास नेहमी होतच असतात आणि पालिकेने पण लक्ष दिलं पाहिजे.
ठिकाण के एम रुग्णालयाच्या समोरचा परिसर.
रस्त्याच्या एका बाजूला के एम रुग्णालय आणि दुसऱ्या बाजूला हा कचऱ्याचा डब्बा. के एम रुग्णालय हे मुंबईतीलच नव्हे तर महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित रुग्णालय आहे, जिथे भारताच्या कानाकोपऱ्यातून अनेक रुग्ण उपचारासाठी येत असतात. मात्र याच रुग्णालयाच्या समोर हा कचऱ्याचा डब्बा पाहून इथले स्थानिक सध्या संताप व्यक्त करत आहेत. कचऱ्याची दुर्गंधी आणि त्यामुळे पसरणारे आजार अशा समस्या येथे पाहायला मिळत आहेत.
आपण आहोत परळ भागात, जिथं पाहू शकता एका बाजूला आहे के एम रुग्णालय आणि दुसऱ्या बाजूला पाहू शकता इथं आपल्याला एक कचऱ्याचा ढिगारा पाहायला मिळत आहे. एकंदर हॉस्पिटल समोर जर अशा प्रकारे परिस्थिती असेल तर कुठेतरी ही संपूर्ण चिंतेची बाब आहे. तर आता काय सांगाल, एकंदर इथे कचरा पाहायला मिळत आहे, समोर हॉस्पिटल आहे, दुर्गंधी पसरलेली आहे आणि एकंदर कुठेतरी हा कचरा उचलला जात नाही का? प्रशासन अपयशी ठरलंय का?
कर्मचारी आपल्या वेळेवर येतात, पण कर्मचारी कंटिन्यू इथे ठेवले पाहिजे, कारण काय इथे समोर हॉस्पिटल असल्यामुळे रोगराई होऊ शकते. स्थानिक रहिवाशांच्या पण कंप्लीट आहे, कारण कोण कचरा टाकते वगैरे त्याच्यावर निगराणी लक्ष ठेवलं पाहिजे. लक्ष ठेवलं तर कचऱ्याचा एवढा साठा होणार नाही आणि रोगापासून मुक्तता पण मिळेल.
ठिकाण मच्छीमार नगर कफ परेड. या ठिकाणी पाठीमागे वर्षानुवर्ष कोळी समाज राहतोय, जो मच्छीमार व्यवसायावर अवलंबून आहे. या ठिकाणी देखील आपल्याला कचऱ्याच्या डब्याच्या आसपास मोठा कचऱ्याचा साठा पाहायला मिळतोय, ज्यातून दुर्गंधी येत असते. येथे सुद्धा पालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या फेऱ्या अधिक वाढल्या पाहिजेत अशी स्थानिकांची मागणी आहे.
मी आहे कफ परेडमधील मच्छीमार नगर या संपूर्ण परिसरामध्ये. इथे पाहू शकता इथे सुद्धा कचऱ्याचा डब्बा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि एकंदर इथे सुद्धा काहीसा कचरा हा अजूनही अस्ताव्यस्त परिस्थितीमध्ये पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत काही स्थानिक रहिवासी आहेत जे इथे अनेक वर्ष राहत आहेत. दादा, काय सांगाल, इकडे नेमकी काय समस्या आहे कचऱ्याची? इथे पालिकेच्या गाड्या इथे रेग्युलर येत नाहीत का? काय नक्की समस्या आहे?
एवढी पूर्ण दिवसाची जी घाण साचते त्याच्यावर नाहीतरी दोन वेळा फेऱ्या व्हायला पाहिजे, कारण का ती घाण घेऊन जायला पाहिजे, नंतर त्याचा एकदम वास आणि त्याचा पूर्ण पाणी तो पूर्ण रोडवरती येऊन आहे ना, त्याच्यानी जंतू वगैरे प्रसारित आणि आजूबाजूला इकडे लोक काही राहतात, तर त्याच्यामुळे महानगरपालिकेला एवढंच सांगणं आहे की त्यांनी याच्यावर फेऱ्या वाढवल्या पाहिजे आणि लक्ष देऊन काम करून घनकचरा यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
ठिकाण मच्छीमार नगर जवळचा समुद्र किनारा. कफ परेड परिसरातील मच्छीमार नगरला जोडलेला हा संपूर्ण समुद्र किनारा. याच ठिकाणी भरतीच्या वेळेला मोठा कचरा किनाऱ्यावर जमा होतो. हा कचरा उचलण्यासाठी या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेकडून कचरा उचलणाऱ्या बोटीची सोय करण्यात आली. मात्र ही बोट गेले दीड महिने याच ठिकाणी पडून असलेली पाहायला मिळते. हा कचरा उचलण्याच्या प्रकल्पामध्ये मच्छीमार बांधवांना सहभागी करून पालिकेनं उपक्रम राबवायला हवा होता असं स्थानिकांचं म्हणणं आहे.
आपण आहोत मच्छीमार नगर इथे आणि पाहू शकता इथं समुद्रामध्ये आपल्याला एक बोट पाहायला मिळते जी मुंबई महानगरपालिकेची बोट आहे आणि समुद्रामध्ये कचरा उचलण्यासाठी या बोटीची सोय केलेली आहे. कधीपासून ही बोट अशी पाण्यामध्ये उभी आहे?
हे आतापर्यंत दीड महिना जास्त झाला, दोन महिने.
नेमकं कचरा उचलला जातो का? याचं काम काय आहे बोटीचं?
या बोटीमुळे कुठलाही कचरा नाही. तुम्ही बघा, आता हे उधाण चालू आहे, पाण्याला भरती आहे. आता पाण्याच्या भरतीला कमी झाल्यानंतर आता दोन तीन दिवसांनी परत कचरा जो यायचा तो येणारच. आणि तो कचरा तुम्ही बघा, डंपरशिवाय कचरा इकडे निघत नाही, कारण का पूर्ण ह्याचा कचरा जेसीबी आणून डंपरनी घेऊन जातात, तेव्हा ते क्लीन होते. तेव्हा पण आम्हाला सांग काही नाही.
बोटीचं नियोजन व्यर्थ आहे.
त्या बोटीमध्ये जर वाऱ्यात ती बोट गेली ना तर ती पलटी होऊन जाईल.
देशाची आर्थिक राजधानी असलेलं हे मुंबई शहर आणि या शहराची शांघाय सिटीसोबत केली जाणारी तुलना ही थट्टात्मक वाटावी अशाच प्रकारे वास्तव मुंबईमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. अगदी वसाहतीमधील रस्ते असो किंवा रुग्णालयासमोरील रस्ते किंवा अगदी मुंबईला जोडलेला समुद्र किनारा, सगळ्याच ठिकाणी कचरा आणि कचरा उचलणारी अपुरी यंत्रणा पाहायला मिळते आहे.
Lokshahi Marathi वृत्तवाहिनी राबवत असलेल्या स्वच्छता अभियानामध्ये एकच गोष्ट निदर्शनास आली की अगदी वसाहतीमधील रस्ता असो किंवा अगदी केईएम रुग्णालयासमोरील रस्ता असो किंवा अगदी मुंबईला जोडलेला समुद्र असो, या साऱ्याच ठिकाणी कचरा उचलणारी जी यंत्रणा आहे ती आपल्याला अपुरी पडलेली पाहायला मिळत आहे. एकंदर पालिकेने यावर गांभीर्याने विचार करणं सध्या आवश्यक मानलं जात आहे. कॅमेरामॅन निकेश मोरेसह भूषण शिंदे, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.